नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्याला एक छोटे व्यवसाय कसे केले जातात आणि या छोट्या व्यवसाय व्यवसायामधून किती कमाई होऊ शकते ते आपण आज थोडक्यात चर्चा करूया. Small business idea, छोटी कमाई आणि मोठा फायदा याविषयी आपण आज थोडक्यात माहिती सांगून घेऊया. तरी या छोट्या व्यवसायामध्ये एक कमी पैशात हा व्यवसाय आपण करू शकतो. तर यामध्ये एक नंबरला आपण मोमोज या या आयटमविषयी थोडक्यात माहिती घेऊया. मोमोज हा आज प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकात, मग त्या गल्लीमध्ये मोमोजचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात चालतो मित्रांनो. मोमोजला आज खूप पसंती आलेली आहे. ज्या कॉलेजची मुलं मुली हे आणि असे शौकीन जे चौका चौकामध्ये मोमोजचे स्टॉल आपल्याला लागलेले दिसतात. त्यामुळे मोमोजला इतकी आज मागणी आलेली आहे की तर तो एक आज छोटा बिझनेस वाटतो, पण ते त्यामधून खूप मोठी कमाई होताना आज आपण बघ बघत आहोत. तरी मोमोचा व्यवसाय आपण खूप कमी गुंतवणुकीमध्ये किंवा त्याला जास्त गुंतवणूक क करायची गरज नाही. छोट्या गुंतवणुकीमधून हा मोमोजचा व्यवसाय खूप एक एक चांगली कमाई आपल्याला देऊ शकतो. तरी हा व्यवसाय निव निवडण्यासारखा आहे मित्रांनो. छोटा व्यवसाय, जास्त ला त्याला गुंतवणूक नाही आणि कमाई पण चांगली आहे. मोमोज हा आज खूप मुलामुलींच्या पसंतीचा एक म्हणजे विषय झालेला आहे. तरी मोमोजचा एक प्लेट वीस ते तीस रुपयापर्यंत सहज विकला जातो. तरी मोमोज चा जर तुम्हाला स्टॉल चालू करायचा असेल तर मोमोजमधून तुम्हाला दिवसातून पन्नास ते शंभर दोनशेपर्यंत प्लेट विकू शकतात. तरी वीस ते तीस रुपयाला जरी आपण पकडला एक प्लेट तरी तुम्हाला दिवसातून हजार ते दोन हजार रुपये सहज कमाई होऊ शकते. म्हणून हा व्यवसाय छोटा व्यवसाय दिसतो, पण कमाई फार फार मोठी आहे यामधून. तरी मी हा व्यवसाय चालू करण्यासाठी एक सुवर्णसंधीच आहे. तरी म माझे एक असं रिकमेंडेशन आहे की तुम्ही हा व्यवसाय चालू करून एक तुमचा अर्निंग अर्निंग सोर्स त्याला आपण बनवू शकतो. तरी मित्रांनो, हा व्यवसाय सुरू करा आणि आपल्या प्रगतीला एक चांगली चालना मिळू शकते या व्यवसायामधून. तरी दोन नंबरला आपण करू शकतो मित्रांनो की एक चहाचा व्यवसाय. चहामधूनसुद्धा आज खूप मोठ्या प्रमाणात कमाई होताना मार्केटमध्ये आपण ब बघत आहोत. चहाची एक प्रत्येकाला असे सवय झालेली आहे. चहाचे स्टॉल किती पावलोपावली चहाचे स्टॉल आपल्याला दिसत आहे. चहामधून खूप मोठी कमाई आहे मित्रांनो. चहाचा एक कप आज दहा ते पंधरा रुपयाला झालेला आहे. चहा चहाची एक आदत सवय आज प्रत्येक माणसाला झालेली आहे. म्हणून हा व्यवसायसुद्धा आपल्याला एक चांगली कमाई देऊ शकतो. चहा चहाचे रोज नाही नाही म्हणलं तरी शंभर दोनशे कप सहज विकू शकतात. दहा रुपयाला एक कप आहे साधी चहा, तरी आपले शंभर ते दोनशे कपाचे बघा किती हजारच्या हजार दोन हजार रुपये सहज हो होऊ शकतात. आणि त्याला काही इतकी मोठी गुंतव गुंतवणूकही नाही. छोट्या गुंतवणुकीतून सुद्धा हा व्यवसाय आपण चालू करू शकतो. तर मित्रांनो, हा चहाचा एक व्यवसाय आहे, तरी त्या हो हा सुद्धा व्यवसाय आपण करण्यासारखा व्यवसाय आहे. गुंतवणूक कमी आणि कमाई पण चांगली आहे. तरी चहाचा व्यवसाय सुरू कर करा आणि आपला आपल्या व्यवसायाची चहापासून सुरुवात करून खूप मोठा पैसा आपण यातून कमवू शकतो. तरी तीन नंबरला आपण विचार करू शकतो की नाश्त्याचा व्यवसाय आहे. नाश्ता आज बाहेर बाहेर नाश्ता लोक खूप करतात आणि त्यांची पसंती पण आहे की बाहेर नाश्ता करण्याला आज प्राधान्य आहे. घरी लोक जास्त हे करत नाहीत, पण बाहेर नाश्त्याला खूप लोक म्हणजे हे असतात, पसंती दिलेली आहे. नाश्ता हा त्यामध्ये पोहा आला, समोसा, वडापाव हे अशा प्रकारचे कचोरी हे ना नाश्त्याचे पदार्थ जर तुम्ही बाहेर चौकामध्ये किंवा गल्लीत असे आपला गर्दीच्या ठिकाणी जरी चालू केले तरी त्यामधून आपल्याला खूप चांगली कमाई मिळू शकते. नाश्ता आज पंधरा वीस रुपयाला एक प्लेट झालेला आहे. तरी यामधूनसुद्धा आपल्याला रोज शंभर ते दोनशे प्लेट सहज आपण विकू शकतो नाश्त्याचे. तरी हा हा व्यवसायसुद्धा खूप एक अर्निंग सोर्स म्हणून आपण त्याची निवड करू शकतो. त्यातून पण चांगली कमाई आहे. नाश्त्याला आज खूप प्राधान्य आहे बाहेर. आज प्रत्येकजण किती गर्दी पडते बघा चौकात नाश्त्यासाठी. नाश्त्याला आज म्हणजे त्या हॉटेल म आपल्या त्या स्टॉल चालकाला असं इतके म्हणजे द्यायलासुद्धा असं इतकं गर्दी पडते त्याच्या ह्याच्यावर स्टॉलवर की नाश्त्या सकाळच्या प्रहरी बघा, सकाळ सकाळच्या वेळी किती गर्दी असते. म्हणून हा व्यवसायसुद्धा आपण त्या छोट्या बिझने छोट्या व्यवसायामध्ये नाश्त्याचा व्यवसाय चालू करू शकतो आणि यातून अर्निंग खूप चांगली आहे मित्रांनो. तरी हा व्यवसाय चालू करायला काहीच हरकत नाही. कमी गुंतवणूक जास्त फायदा. हा व्यवसाय चालू केला तर तुम्ही ह्या व्यवसायामधून भरपूर पैसे कमवू शकता. तरी आपण दुसरा व्यवसाय म्हणजे नाश्ता, चहा, परत हे अजून एक व्यवसाय मित्रांनो की त्यात खूप पैसा आहे. तो व्यवसाय व्यवसाय आहे पाणीपुरीचा. पाणीपुरीचा जर ठेला आपण एका चौकात किंवा वर्दी गर्दीच्या ठिकाणी जरी लावला तरी ते पाणीपुरी पाणीपुरीमधून आज ब राजस्थानी हे बाहेरचे लोक आज किती पैसे कमवते. पाणीपुरीमध्ये सुद्धा जास्त गुंतवणूक नाही आणि त्याचा जर जर थोडा अनुभव असेल.
तर खूपच त्या व्यवसायाला डिमांड आहे आणि त्यातून खूप पैसा पण आहे. तर पाणीपुरी आज वीस रुपयाला पाणीपुरी आहे, साधी पाणीपुरी चार पुरी आहे, ते पा पाणी यात वीस रुपयाला एक प्लेट, म्हणजे किती कमाई बघा. रोज दोनशे तीनशे सहज तुमचे प्लेट पाणीपुरीचे विकू शकतात. म्हणून हा पाणीपुरीचा व्यवसायसुद्धा एक खूप चांगला व्यवसाय आहे. छोटी गुंतवणूक आणि फायदा चांगला <clears throat> भेटतो त्या व्यवसायामधून. तरी हा व्यवसायसुद्धा आपण करण्यासारखा आहे पाणीपुरीचा. पाणीपुरीमध्ये आज हे मारवाडी लोक, हे बाहेरचे खूप पैसे कमवत आहेत मित्रांनो. आपण विचार करत नाही या छोट्या छोट्या व्यवसायाचा. आज आपण खूपच म्हणजे मोठ्या व्यवसायाकडे हे करत असतो क पण मोठ्या व्यवसायात इतका आपल्याकडे पैसा पण नाही, पण आपण तो मोठ्या व्यवसायाच्या नादीच लागायचं नाही. छोटा व्यवसाय करून मोठी कमाई आपण करू शकतो. तर हे चार व्यवसाय मी सांगितले तुम्हाला, मोमीनचा व्यवसाय, चहाचा व्यवसाय, नाश्त्याचा व्यवसाय आणि पाणीपुरीचा व्यवसाय. हे चार व्यवसायापैकी तुम्ही कोणताही एक व्यवसाय चालू केला तरी पण तुम्हाला एक चांग रोजचे हजार रुपये तरी आरामशीर तुम्हाला भेटतात. तरी मित्रांनो, हा या चार व्यवसायापैकी तुम्हाला कोणताही व्यवसाय चालू करून चांगली कमाई करण्याला हे आज एक चांगली संधी आहे. तरी ह्या या चार व्यवसायामध्ये तुम्ही मन घाला आणि तुम्ही हा व्यवसाय चालू करा. नक्कीच तुम्हाला चांगले पैसे भेटतील आणि व्यवसायामध्ये तुम्हाला खूप तुमच्या प्रगती पण होईल. आणि हा व्यवसाय चालू करा, तुम्हाला बघा एक महिन्यामध्ये कसा रिझल्ट येतो आहे. आणि त्याला काय म्हणजे असं इतकं दुकान लागत नाही किंवा काय भाड्याची जागा लागत नाही, काही नाही. स्टॉल आपल्या एक हातगाड्यावर सुद्धा आपण हा व्यवसाय करू शकतो. तरी मित्रांनो, हा व्यवसाय, या चार व्यवसाय मी सांगितले, तरी त्या या व्यवसायामधून तुम्ही व्यवसाय एक निवडा आणि चालू करा आणि आपल्या प्रगतीला गती देण्याचा प्रयत्न करा. इकडे तिकडे भटकत फिरण्यापेक्षा हा व्यवसाय करणे खूपच फायद्याचे आहे. तुम्ही जिथे असाल तिथे चालू करू शकता हा व्यवसाय. जास्त तुम्हाला ताणाताणीसुद्धा करायची गरज नाही. संध्याकाळच्या टायमाला आणि पूर्ण दिवस पण करायची गरज नाही आहे. एक दोन तासात जरी तुम्ही केले, दोन तीन तास संध्याकाळच्या टायमाला किंवा स नाश्ता सकाळच्या टायमाला, पाणीपुरी हे मोमी हे असले पदार्थ तुम्ही संध्याकाळीसुद्धा त्याचा दोन तीन तासामध्ये चांगले हजार दोन हजार रुपये छापू शकता. तर मित्रांनो, हा व्यवसाय चालू करा आणि असेच तुम्हाला आणखी नवीन नवीन चांगल्या कमी गुंतवणुकीमधून जास्त फायदा देणाऱ्या व्यवसायाची माहिती मी अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगत सांगेन. तोपर्यंत नमस्कार.